सोशल मीडिया म्हणजे असंख्य व्हिडिओंचा खजिना. सोशल मीडियावर अनेक प्रकारचे video viral होत असतात. यामधील काही व्हिडिओ इतके भयंकर असतात की पाहणाऱ्याच्याही अंगावर काटा उभा राहतो. सध्या अशाच एका viral व्हिडिओने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. यामध्ये आई आणि चिमुकल्यासोबत मेट्रो ट्रेनमध्ये चढताना घडलेला थरकाप उडवणारा प्रसंग पाहायला मिळतोय. ट्रेनने मेट्रोने प्रवास करताना काळजी घेण्याचे, चढताना उतरताना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन नेहमी केले जातं. सोशल मीडियावर रेल्वे स्थानकावरील अपघातांचे तसेच मेट्रोमधील धक्कादायक घटनांचे अनेक video viral होत असतात. यामध्ये काही घटना इतक्या भयंकर असतात की पाहणाऱ्याच्याही काळजाचा ठोका चुकतो. सध्या अशाच एका viral व्हिडिओने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये आई आणि चिमुकल्या बाळासोबत मेट्रोमध्ये चढताना घडलेला धक्कादायक प्रकार पाहायला मिळतोय. मेट्रोमध्ये चढताना आई आतमध्ये जाताच दरवाजा बंद होतो आणि बाळ बाहेरच राहतं. धक्कादायक म्हणजे बाळ तसेच स्टेशनवर राहतं आणि मेट्रो निघून जाते. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मेट्रो स्थानकावर मेट्रो येताच आई लगबगीने वर चढते. त्यानंतर ती बाबा गाडीमध्ये बसलेल्या बाळाला वर घेण्याचा प्रयत्न करते. मात्र बाबा गाडीचं चाक मेट्रोच्या दरवाजात अडकल्यानं बाळाला आतमध्ये घेता येत नाही. इतक्यात मेट्रोचा दरवाजा बंद होतो, मेट्रो निघूनही जाते आणि बाळ बाहेर राहतं. हा सर्व प्रकार स्टेशनवर बसलेली एक बेघर व्यक्ती पाहते आणि ती त्या बाळाला खेळवताना दिसते. सार्वजनिक वाहतुकीने प्रवास करताना बाळासोबत असलेल्या आईने काळजी घेणं गरजेचं आहे, असा कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आला. यावर नेटकऱ्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली असून सर्वांनी त्या बेघर व्यक्तीचं कौतुक केलंय.